जय शिवराय मित्रांनो, मी संभाजी कदम पाटील आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर रायगड ट्रिप आज दिवस आहे दुसरा आणि इथंच राहिलेलो बघा आम्ही. आणि त्यांचंच इथे एक हॉटेल आहे आणि इथं नाश्ता करणार आहे. इथं गाडी लावल्या, आता नाश्ता करायचा आहे आणि थेट गडावर निघायचं आहे. तर काय नाश्त्याला आहे बघूया चला. सचिन भाऊ जय शिवराय.
जय शिवराय, जय महाराष्ट्र.
काय आहे नाश्त्याला?
पोहे.
पोहे आणि काय घेतले का?
छान.
फक्त पोहेच आहे.
आणि उपीट.
तर उपीट आणि पोहे सांगितले नाश्त्याला आणि काल आणलेलं हे आहे हे पण घेतलंय आणि आता खाणार आहे आणि रायगडवर निघणार आहे. सगळ्यांनी आवरले आता. हे योगेश भैया, हे अमोल भाऊ, हे विशाल भाऊ, हे विक्रांत भाऊ, हे इंद्रजित दादा आणि हे तुम्हाला बहुतेक चर्चेतच आहेत हे माणूस महाराष्ट्रात, त्यामुळे तुम्ही ओळखतच असाल. तर चला नाश्ता करतो आणि निघतो. तर गडावरती चाललोय, पर विषय असा झालाय की दुपारनंतर पाऊस चालू होतोय गडावर, तर त्यामुळं चालत काय जात नाही. आणि खूप दिवस झालं रोपवेवरनं पण जायचं होतं, रोपवे कसं आहे बघायचं होतं. 2-3 वर्ष चालत गेलोय, तर आज रोपवेनं चाललोय. गाडी लावल्या पार्किंगमध्ये. ही गँग आहे आपली सगळी आणि हा रायगड आहे बघा. आणि आता आपण रोपवेनं जाणार आहे. बघूया रोपवेला किती तिकीट आहे. पार्किंगला 100 रुपये घेतले तिथं. आता रोपवेला किती तिकीट आहे बघूया आणि रोपवेनं जाऊया. हे इथं बघा असे हॉटेल आहेत आणि इथं रोपवेचं तिकीट ऑफिस आहे. इथं तिकीट प्राइस लिहिली आहे बघा रोपवेची. जाऊन यायला 315 रुपये तिकीट आहे आणि फक्त जायचं असलं किंवा यायचं असलं तर 215 आहे. सिनियर सिटीजन 210 रुपये. इथं तिकीट आहे. हे तिकीट घर आहे बघा, इथे तिकीट काढायचं आहे आणि तिकीट इथे घ्यायचं आहे. तिकीट बशीच इथं एक छोटं रेस्टॉरंट पण आहे. तिकीट घेऊन लाईन कुठे जाय, लाईन कुठे आहे, तिकडे आहे वाटतं. तर तिकीट घेतले आणि इथनंच आत एंट्री आहे. आत जाऊन बघूया कसं आहे. हे असं शेड आहे, इथं वेटिंग हॉल आहे आणि पुढं छोटस संग्रहालय पण आहे. आणि हे चाललंय आता. तर चाललोय बघा लिफ्ट रोपवे लिफ्ट.
तिकीट दे बाबा इकडे.
तिकीट द्या.
अजून वरती गेलो नाही ना.
बसले सगळे. चलो.
तिथं तिकीट दाखवलेलं आहे. आता यातनं जायचं आहे पुढं.
दाखवली सगळीच पलीकडे. तिकीट घेऊन या.
केल्या म्हणजे गर्दी असल्यावर उपयोग होतो याचा, पण आज काही गर्दी नाही. आज पहिला नंबर लागलाय आमचा. पहिल्यांदाच चाललोय आणि पहिला नंबर लागलाय. आत आलोय बघा. आत आल्यानंतर आत्ता वर एक चाललंय लिफ्ट. तर रोपवे मध्ये बसणार आहे. ही रोपवेचं इकडे बघा यंत्रणा कशी आहे. आणि आले बघा आता, आता बसणार आहे. हा.
3 नंबर.
<laughs>
संध्याकाळी संध्याकाळी या लागले एसटी माघारी.
एक नऊ सगळे बसते.
संध्याकाळी आता रोपवेन चालू लगेच येणार.
हे शाळेची मुलं पण वरनं रोपवेने येतात वाटतं. हे बसायला लागले बघा. अमोल भाऊ हळू, अमोल भाऊ पाडचीला हळू.
आलो संध्याकाळी आलो.
मी इकडे बसू का?
करतो फोन करतो निवांत.
शूटिंग शूटिंग बरं नाही राहू दे.
करतो करतो फोन.
तरी योगेश भाऊ बसल्यात, खुश आहेत एकदम.
ए, इकडे की.
तर निघालोय बघा आपण. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय,
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय,
हिंदू धर्म की जय.
जय,
हिंदू राष्ट्र की जय.
जय,
जय भवानी, जय शिवाजी, हर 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 जय श्रीराम.
जय शिवाजी, जय भवानी, महादेव महादेव, जय श्रीराम. तर फुल जोशात सचिन भाऊंनी घोषणा दिलेली आहेत आणि आम्ही निघालेलो आहे. बघा सीन तुम्ही नुसता नाद खोळा काम आहे.
ओके. वा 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 वा.
हो डिंगे ढगात चालले.
या अशा तऱ्हेने रायगडचं रोपवे व्हेरी नाईस.
अय सचिन भाऊ थटचीला मोबाईल पाडचीला माझा खाली मोबाईल.
हो डिंगे ढगात चालले.
काय सीन आहे.
कोण पडेल काय? ते हलक होत.
योगेश भैया फुल कॉन्फिडन्स मध्ये खुश आहेत.
वाव.
अमोल हा हो ढग हो कुठं वर.
यहाँ
हा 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 रायगड
उगी गेली तीन.
कुठे गेली? अरे क्रॉस झालं.
यहाँ यहाँ पे विशाल, सचिन
अरे नाही, क्रॉस झाल्यामुळे वाटतंय तसं रे.
यात लोड आहे रे, लोड नाही.
चौहान, ये संभाजी, ये मोटू, ये गोटू, ये भीमा.
अरे दोन्ही एका स्पीड मध्ये चालले, तुम्हाला वाटायला लागले तसं.
ही चढायला हे असते
यहाँ पे
अरे नाही रे, एक सारखं स्पीड आहे.
हे बघ की कसला.
हे बघा आमच्या योगेश भाईचे एक्सप्रेशन नुसती बघा तुम्ही, काय एक्सप्रेशन आहेत.
वाव.
अरे ही सगळं गोल फिरते डायरेक्ट.
हे भ्या लागले, हे ही भ्या लागले बघ, हे बघ, हे बघ, भेलंय बघ, हे भेलंय बघ, हे भेलंय भेलंय.
दोन हे फाटले.
हे हे रडू नको, हे रडू नको. अरे हे बघ, हे बघ,
तो डर का टेक वेळ असं असं जोरात टेक,
मागे टेक वाटलं डिंगे.
डिंगे व्हिडिओ का बंद केलाय?
असं जोरात टेक सांगतो. माग टेक, माग टेक अमोल, पाक माग टेक.
ओ डोंगर ढगात गेलो ढगात.
माग जोरात टेकलास तर भ्या वाटत नाही. पण ढगात आलेलो आहे आपण.
ओ ढग आलं ढग. अरे कुरकुर आहे ढग.
हा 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 हा, काय वातावरण आहे.
ओ ढग आलं ढग. ओ काका बेलाय, काका बेलय, ओ काका बेलय,
काका डर गया, काका डर गया.
काका बेलय. ओ ढग आलं, ढगात गेलो.
होय होय, सगळं आहे.
ढगात गेलं, ढगात गेलं.
ए, इंद्रिया ढगात गेलो.
अरे इंद्राचा आवाज राहिला, इंद्रा दिसत नाही.
हा ए, पोचलो की आता काय अडचण नाही पडत.
पोचलो, ती पोचले बघा आता.
आत्ता जेव्हा जीव
ओके, जाताना स्पीड नाही जात.
नाही जात नाही, असंच जात.
हे घोषणा द्या, हे घोषणा.
तुमच्या ध्यानात झाले.
जय तर म्हणा गेला का माग मोठ्यानं.
दोन्हीच स्पीड एकसारखं आहे रे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी, हर हर.
जय शिवाजी महादेव. आला का पाहणं कुठं हलवायला आलं? पोचलोय बघा. अमोल भैया जरा धरी की लागा, मला व्हिडिओ करायचा रे.
थांबा, मला पण घे रे.
हा घेते घेऊ. तर योगेश भैया, तुमचा प्रवास कसा होता जरा दोन शब्दात सांगा.
जीवन मरणाचा प्रवास होता त्याचा.
कसं वाटलं? अरे शेठ, कसं वाटलं तुम्हाला प्रवासात?
खतरनाक आहे बघा ते, एवढं सोपं नाही.
तरी पोचले बघा. आणि वर वातावरण बघा कसं आहे, धुका आहे सगळं. रोपवे मधनं उतरलोय आणि वातावरण बघा गडावर कसं आहे, काही दिसत नाही, सगळं धुकं आणि आभाळच आहे.
हे इकडे बघ माग, हे तिथं उभं राहा, हे उभं राहा सगळी वळी नाही.
आणि फोटोशूट चालू आहे, सचिन भाऊ फोटोशूट करतायत आता.
ए विशाल उभार की पुढे की, पुढे की.
आणि ह्या सुरुवातीच्या पायऱ्या आहेत बघा पहिल्या रोपवे कंड आल्यावर.
पूर्वी मला माहिती आहे, आम्ही वर्षातून 2 वेळा.
गडावर पोचलोय पण काही दिसत नाही. इथं आले बघा पहिलं गेट, दरवाजा.
तो आहे की इकडं रे साईडला.
संभाजीचा महाराजांनी ध्येय ठेवला ते.
हा
पण लाला हे लाला
मेन राजवाड्यापाशी पोचलोय आपण, पण काही दिसत नाही बघा. फक्त दर्शन घेणार आहे आम्ही आणि फिरणार आहे. कॅमेऱ्यात काही जास्त दिसणार नाही. ज्या ठिकाणी महाराजांनी ध्येय ठेवला त्या ठिकाणी आत्ता आलोय आपण, इथं दर्शन घेणार आहे.
होती बोर्ड आहे जावर.
हा
चला तिथं जा आपण पण.
सचिन भाऊ कुठे आहेत? सचिन भाऊ या की सारा जरा माहिती द्या की.
ए चप्पल काढा संभा.
काढला आम्ही उशिरा.
या ठिकाणी महाराजांनी ध्येय ठेवला, तर दर्शन घेऊया इथं. सगळीजण दर्शन घेऊया इथं. आणि काही जास्त दाखवायला भेटणार नाही, फक्त मेन 2-3 पॉईंट जवळ न दिसतं तेवढंच दाखवणार आहे. दर्शन घेऊन खाली जाणार आहे. तर रायगडवर फिरायला यायचं कोण प्लॅनिंग करत असेल तर वातावरण आत्ता असं आहे बघा, बघायला काय भेटणार नाही, फक्त दर्शन होईल. इथं 10 फुटावरचं काही दिसन झाले, रस्ता पण गावून झाला आहे, एवढं धुका आणि आभाळ आले इथं. फक्त दर्शन होऊ शकते, फिरायसारखं आत्ता काय वातावरण नाही. पाऊस कंटिन्यू चालू आहे बारीक, धुकं पण पडतंय दिवसभर. तर राजसदर या ठिकाणी पोहोचलोय आपण, महाराजांचं दर्शन घेऊया. आत्ता अक्षरशः ही परिस्थिती आहे की चेहरा सकट दिसत नाही, म्हणजे बघा तुम्हाला दाखवतो.
घेतलं का?
2-3 4 मारले.
श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की भारत माता की जय भवानी,
जय, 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 जय शिवाजी,
जय शिवाजी, हर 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 जय श्रीराम.
जय भवानी, महादेव, महादेव, जय श्रीराम.
इंद्रा फोटो काढ.
समाधी
काढ लवकर.
पाऊस चालू झालाय, नगारखान्यात थांबलोय बघा इथं. फोटो काढायचं चालू आहे बघा. आणि भाऊनी शालचा सहारा घेतलाय पावसात.
पावसात.
आणि हे सचिन भाऊनी छत्री मागून आणल्या खालनं हॉटेलमधनं.
भगव्याचे
आणि नशिबानं आता बोलत नाही पर भेटले छत्री सचिन भाऊला.
हे गवसाना
आणि आता कुठे जायचं सचिन भाऊ आपण?
समाधी रायरेश्वर
समाधी दर्शन.
महाराजांचं समाधी दर्शन, जगदीश्वर दर्शन, होळीच्या माळावर
सोडा की.
नंतर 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 खाली
सोडायचं नसतं ते दोघ जण. नंतर रोपवे न खाली पायथ्याला.
म्हणजे वातावरण तुम्हाला म्हणजे कसं म्हणजे वाटतं आता?
एक नंबर छान. हो, महाराज स्वर्ग आहे स्वर्ग.
स्वर्ग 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 स्वर्ग.
आणि रायगड म्हणजे एनर्जी मिळते, एनर्जी.
तर सचिन भाऊनी खूप जोरात घोषणा दिल्या.
दे की परत
होळीच्या माळावर आलेला इथं आणि
असून ते काय नाही होत एक वेळ.
दे ना एक चांगली दे की लगा असं.
स्मारकाचं दर्शन घ्यायचं आहे.
लवकर आवरा, पब्लिक आहे तर.
दे चल.
हा हो, सगळेजण बोलवा.
आहे ती चल, आपण आहे तुम्ही बाद
आहे तिथं, चला तुम्ही चौथी क्वेश्चन हे करणार आहे.
रेनकोट वगैरे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक मुघल साम्राज्य विध्वंसक सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमान योगी छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की भारत माता की जय भवानी.
जय. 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 जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
हर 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 जय श्रीराम.
महादेव. महादेव. जय जय श्रीराम. तर आलोय वरती पर आणि वरती पण चहा भेटलाय बरं का. या दादांनी चहा दिलाय आपल्याला.
किती रुपये जातात झाले?
एक नंबर चहा क्वालिटी बनवलाय आणि चहा प्यायला लागलेत मंडळी बघा.
एक, दोन, तीन, चार घेतले.
सचिन भाऊ, चहा
म्हणजे याचा अर्धा तर केला नाही का आपण?
चहा इल्ला.
नको ना?
चाळीस झालं ना?
फायनल नको ना?
फायनल.
आणि एकदा म्हणजे 50 होत बरोबर.
हां,
अजून एक घेऊ. एक घे, मला द्या इथनं.
तर चहा पिऊया आणि पुढे जाऊन बघूया आता, दर्शन घेऊया.
आणि बिस्किट पुढे पण आहे तिथं मामांजवळ.
बिस्किट पुढे पण आहेत
हा, आणि पाण्याच्या बाटल्या पण आहेत. हा, पाण्याचा बॉक्स एक आहे.
आणि रेनकोट पण मिळते.
हा, रेनकोट दाखव मामा. तुमचं नाव सांगा.
रेनकोट पण मिळते 50 रुपयाला
आता म्हटलं चहा नको
नाही ना, आता नाही.
आहे.
छत्री दे रे.
ही किती डोसक्यावर एक काहीतरी घे, छत्री तर घे, नाही ती उपार
हे असे रेनकोट पण मिळतात बघा इथं 100 रुपयाला.
बाकी
हा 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 हा.
गाडी मिसळी म्हणून म्हणत नाही. बाजारपेठ चालवतच नाही सगळी.
जो व्यक्ती बाजारपेठ चालवत होता नागाप्पा शेट्टी, तर त्यांचं नाव टाकण्यास दुकानावर नकार दिला होता महाराजांनी. तर त्यांनी इथं नागाचं चिन्ह काढलंय बघा. हे ते ठिकाण आहे आणि ही बाजारपेठ आहे. तर जगदीश्वर मंदिरापाशी आलोय आपण. हे घसरशिला हे मंदिर आहे बघा, दिसतंय का बघा.
बाबा, ते मंदिर बघितलं ते धर्माचीच लढाई.
खाली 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 घ्या.
अहो तिथनं येते दरवाजापासून.
त्याला म्हणजे एनर्जी. काय म्हणजे सांगा? एनर्जी.
महाराजांच्या समाधीपाशी पोचलोय आपण आणि दर्शन पण घेतले. आता तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण दर्शन घ्या.
महाडमध्ये.
मा फोटो काढ बरं एक सेकंड. मा फोटो काढ. अय प्रवीण, प्रवीण, फोटो काढ नाही.
तुमच तुम्ही काढ. तर रायगड आपण बघितलेलं आहे आणि दर्शन पण घेतलंय. होता होईल जमतंय तेवढं, कारण वातावरण आहे चांगलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.